तू बस रे तिथं.
नाही नाही, मी माग असतो ना म्हणतात.
मागं बसलो.
तर मित्रांनो, आम्ही चाललो आहोत. इथं हे घर दिसा लागलं ना, इथचं एक लग्न आहे लल्लोचं, पूनमचं आहे ना राव, तिच्या लग्नाला चाललो.
भाऊजी बसा. साक्षगंध आहे ना भाऊजी?
साक्षगंध एंगेजमेंट.
अरे सॉरी, एंगेजमेंट आहे, एंगेजमेंटला चाललो. सगळी तयारी झाली, आता बसा लागलो अंदर.
एक जण जाते आणखी घेते, एक जण जाते आणखी. बसा आता.
अरे
घे घे घे.
दमलं दमलं भैया, बढिया.
जमलं जमलं झालं.
चालू झालं ना आता. कसा वाटला कार्यक्रम? मस्त चालू आहे. भैया गेला का? होय भैया, हे इथं आहे. चल चाललो आता आम्ही, चाललो. हो काय दोन दोन आहे का? चला मग, कसं वाटलं?
बढिया.
फक्त दोन शब्दात संपवलं करतो
बढिया एक ड्रायव्हरले. ओ ड्रायव्हर, ओ ड्रायव्हर, त्या ड्रायव्हरला आवाज दे. इथं गाडी आण सावली. ओ ड्रायव्हर, गाडी आणा इथं.
ना.
आणा लवकर.
मालक मालक हे नाही नाही, मालक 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 हुकूम ठोकत आहे म्हणलं.
मालक, ओ मालक, ड्रायव्हर ड्रायव्हर, हा हुकूम ठोका, आणा लवकर. हो आणा लवकर मालक, गाडी आणा ड्रायव्हर साहेब.
तेव्हा कसं हसते.
हा
मग
मालक ड्रायव्हर हो गाडीचा, पण दोन्ही सांगितलं बरं राहते.
पण विनोद राहुल आहे रे,
ते काही जात नाही. हे बघ, सांगणारे आहे ना त्यालाच काढा लागते.
हा पहिले पहिले काढा लागते.
काढा लागते. तसं नाही सांगायला लागलं लय तुमचे काही काही व्हायला लागलं तुम्हाला
नाही नाही, आम्हाला नाही काढा लागत.
सांगणाऱ्याच्या सोबत पाहिजे म्हणा, दोघं जण काढून येऊ म्हणा.
ऐकत नाही. चालू आहे, चला मग. तर अशा प्रकारे आम्ही चाललो घरी. कार्यक्रम आटपला मस्त. कार्यक्रम एक नंबर झाला आहे ना राहू?
एक नंबर,
नवरदेव नवरींचा जोडा एक नंबर झाला. ते साक्षगंध होतं, एंगेजमेंट झाली.
एक नंबर.
आता लग्न कधी होते माहीत नाही.
लग्नाला बोलावल्यावर पाहू ना.
आणि समजा ते कोर्ट मॅरेज केलं तर मग सही द्यायला जाऊ.
गुरावदा.
हो चला मग, अशा प्रकारे जातो आता आम्ही घरी डायरेक्ट.
जय हिंद, जय भारत.
तसं आपण दोघांनाही वाईट वाईट झालं.
आहे ना?
आता जमलं.
अरे काय आणलं तू डीमार्ट मधून?
काय
वा, म्हणजे याच्यासाठी लाईन मध्ये लागला होता तू?
नाही, पॉपकॉर्न सिलेंडर साठी आहे का?
हा, पॉपकॉर्न साठी होय का?
हो, बरं आहे ना, बल्बोचं काम हे कमी झालं. पाय पुसून ठेवायचं काम नाही.
झालं.
पाय पुसून ठेवायचं काम नाही.
सामान वहिने, आमचं सामान.
मध्ये राहिला का?
<laughs>
जरासा उरलेला इकडे तुझा यायले.
तर जस्ट आम्ही आलो आता मस्त एंगेजमेंट करून. त्याच्यानंतर आम्ही गेलो डीमार्ट मध्ये, पण डीमार्ट मधला आपण काहीच व्हिडिओ काढलेला नाही.
कुठं कुठं
खरा खरा वाटायला लागला तू गेला होता म्हणून एंगेजमेंट मध्ये.
टिकला लावणार मी.
तुम्ही काढा लागतं का व्हिडिओ थोडासा तिथं पण?
हो, टिकला लावला म्हणून लक्षात नाही राहिलं.
अरे शब्बीर भाई का शेला इधर रखो.
<laughs> सलाम ने नमस्ते. काय राहुल, तू पेन्सिल ने रे राहुल, चुपचाप. हे देव तेले. अरे घेतली ना, घेतली ना, चाल मग जाय. हवा काय चाल, चालतं का? दुकानातून आणू आपण, चालतं का? चाल ना. लढत बसली, पेन्सिल पाहिजे म्हणते मॅडमले. चाल ना, इथं जाऊन घेऊन येऊ दुकानातून. चाल. त्याची पेंटिंगची होय बरं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही घरी पोहोचलेलो आहोत आणि साक्षगंध चांगल्या प्रकारे आटपलेला, एक नंबर झालं साक्षगंध. त्याच्यानंतर आम्ही डीमार्टमध्ये गेलो होतो, मस्त हे इथून खरेदी करून आलो, तांदूळ घेऊन आलो, तांदूळ.
नाही, ते नाही माहित बा मला. ते पिलं होतं आता.
तर आता व्हिडिओ सुद्धा एंड करतो, भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय, बाय बाय.